नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला असा एक पदार्थ सांगणार आहे जो काळ्या रंगाचा दिसतो आणि हा पदार्थ तुम्हाला सविस्तर मी त्याची माहिती सांगणार आहे. तो किती वेळा खायचा किंवा कशा पद्धतीने खायचा. हा पदार्थ तुमची केस गळती पूर्णपणे बंद करू शकतो. त्याचबरोबर तुमचं अकाली पांढरे झालेले जे केस आहेत ते सुद्धा परत काळे करू शकतो. एवढंच नाही तर बऱ्याच व्यक्तींना निद्रानाश झालेला असतो, म्हणजे झोप व्यवस्थित लागत नाही. अशा व्यक्तींना पूर्णपणे शांत झोप लावण्याचं काम हा पदार्थ करतो. एवढंच नाही तर हा पदार्थ जो आहे हृदयासाठी इतका उत्तम आहे की जर तुम्ही हा पदार्थ खात राहिले तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही शरीरामध्ये ब्लॉकेज झालेलं जाणवणार नाही. इतका हा जबरदस्त पदार्थ आहे. त्याचबरोबर बऱ्याच व्यक्तींना हाडांच्या समस्या असतात, सांधेदुखीच्या समस्या असतात, हातापायाला सूज येते, हातापायाला मुंग्या येतात, ब्लड सर्क्युलेशन नीट होत नसल्यामुळे हातापायाला मुंग्या येतात, गुडघ्यांमध्ये सांध्यांमध्ये सूज येते. तर ही सूज घालवण्याचं, हाडांमध्ये जो कटकट आवाज येतो तो पूर्णपणे घालवण्याचं सामर्थ्य या पदार्थामध्ये आहे. एवढंच नाही तर हा पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला अपचनाची कुठलीही समस्या राहणार नाही. बऱ्याच जणांना जेवण केल्यानंतर छातीमध्ये प्रचंड जळजळ करतं, तर हा पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर अगदी दोन सेकंदांमध्ये तुमची जळजळ पूर्णपणे बंद होते. आणि याचं विशेष असं आहे की त्यानंतर तुम्हाला पुन्हा अशी जळजळ होत नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण इतर औषधं घेतो, तेवढ्यापुरतं आपल्याला बरं वाटतं आणि नंतर परत अजून एक दिवसांनी दोन दिवसांनी अशी समस्या आपल्याला होते, तर अशी समस्या पुन्हा होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल का वजन आता वाढलेलं आहे, यापेक्षा जास्त वाढू नये, म्हणजे वजन वाढ तुमची स्टॉप करायची असेल तुम्हाला पूर्णपणे, तर हा पदार्थ तुम्हाला अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावतो. नवीन केस उगवतात सुद्धा, इतका हा महत्त्वाचा पदार्थ आहे. तर हा पदार्थ कोणता आहे, कसा खायचा, कुठे मिळणार, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कुठलीही समस्या राहणार नाही आणि तुम्हाला याचा चांगला रिझल्ट मिळेल. हा पदार्थ मी तुम्हाला आता सांगते, बऱ्याच लोकांना हा पदार्थ सहजरित्या ओळखता येईल. तर हा जो पदार्थ आहे तर तो आहे khurasani. काही भागांमध्ये याला का काराळे म्हटलं जातं. याची चटणी महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. यावरून तुम्हाला याचं नाव माहीत झालं असेल आणि स्थानिक भाषेमध्ये किंवा तुमच्या भाषेमध्ये खुरासणीला नक्की काय म्हणता तर ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा होईल. तर इंग्रजीमध्ये नायजर सीड्स म्हणतात, हिंदीमध्ये याला रामतीळ म्हणतात आणि काही भागांमध्ये याला काळा ओवा असं सुद्धा म्हटलं जातं.
अत्यंत उपयुक्त असा हा पदार्थ आहे. याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये प्रथिने आहेत ज्या तुमच्या त्वचेच्या आजारासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजे बऱ्याच व्यक्तींना बघा चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागतात आणि चेहरा आपला एकदम असा डल वयस्कर दिसायला लागतो. तर हा पदार्थ जर तुम्ही खायला सुरुवात केली तर तुमच्या चेहऱ्यावरचे सुरकुत्या पूर्णपणे निघून जातील. त्याचबरोबर काही व्यक्तींना दोन तीन वर्ष ट्रीटमेंट करूनही जांघेमधील किंवा मग इतर भागांमधील फंगल इन्फेक्शन आहे किंवा चट्टे येतात अंगावरचे, ते जात नाही, तर ते घालवण्यासाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे. हे जर तुम्ही खात राहिलात तर ते चट्टे, त्वचा विकार आपोआप निघून जातील आणि हा पदार्थ खूप सामर्थ्यवान आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याच्यामध्ये असणारे जे फॅटी ॲसिड आहे ते सर्वोत्तम क्वालिटीचे ॲसिड आहे, म्हणून शरीरामधलं ब्लॉकेज पूर्णपणे दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा पदार्थ आहे. अगदी आलसी किंवा जवस म्हणतो ज्याला, त्याच्यापेक्षाही याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फॅटी ॲसिड्स असतात. चांगल्या क्वालिटीचा हा पदार्थ आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नेशियम आहे आणि असे काही पदार्थ आहे ज्या पदार्थांमुळे आपल्या शरीरामधलं मेलेनिन वाढतं आणि यामुळे पांढरे केस जे आहेत ते पुन्हा काळे व्हायला सुरुवात होते. असा हा चमत्कारिक पदार्थ आहे. तर हा पदार्थ नाव मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता कसा खायचा आहे, किती प्रमाणामध्ये खायचा आहे, किती दिवस खायचा आहे आणि कोणत्या वेळेला खायचा आहे हेही फार महत्त्वाचं आहे. किंवा कुठलीही समस्या तुम्हाला नसेल तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. केसांच्या वाढीसाठी असेल किंवा शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहावं, ब्लॉकेज होऊ नये म्हणून असेल, तुम्ही हे खाऊ शकता. अगदी ज्या पद्धतीने आपण बडीशेप खातो जेवण केल्यानंतर त्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. तर हा कसा खायचा ते बघा. आधी तर तुम्हाला khurasani किंवा मग कराळे जे आहेत तर ते नसतील तर तुम्ही किराणा दुकानामध्ये मधून घेऊन यायचे आहे, तुम्हाला ते सहजरित्या मिळतील आणि त्याला स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ नसतील तर चांगल्या रीतीने धुवून वाळवून मग स्वच्छ करा आणि त्यानंतर मग ते जे कराळे आहेत तर ते तव्यावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लोखंडी तवा असेल किंवा मग दुसरा कुठलाही तवा चालेल, व्यवस्थितरित्या ते भाजून घ्या. त्याला भाजलेलं कसं ओळखायचं तर त्याला थोडासा खरपूस वास येत यायला लागतो किंवा मग थोडेसे khurasani जे आहे ते थोडेसे उडायला लागतात, तेव्हा गॅस बंद करायचा. आणि त्यानंतर हे जे भाजलेले कराळे किंवा मग khurasani आहेत हे आपल्याला एका बरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. ज्यांना केसांसाठी किंवा अपचनासाठी, ॲसिडिटीसाठी याचा वापर करायचा आहे, ब्लॉकेजेससाठी याचा वापर करायचा आहे, त्यांनी मात्र सकाळी उपाशी पोटीच एक चमचाभर आपल्याला खायचा. किती खायचा, ज्या पद्धतीने आपण बडीशेप घेतो त्या पद्धतीने घ्यायचं आणि हातावर आणि चावून चावून हळूहळू त्याचा रस गिळायचा आहे. चोथा पण गिळायचा आहे, पूर्णपणे आपल्याला चावून चावून ते खायचं आहे. उपाशी पोटी याच्याने तुमच्या शरीरामधलं मेलेनिन वाढेल, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या निघून जातील, त्वचेसाठी चांगलं ब्लॉकेज निघून जातील आणि उपाशी पोटी याचा वापर करायचा. ज्यांना उपाशी पोटी शक्य नसेल त्यांनी काय करायचं, तर जेवण झाल्यानंतर, सकाळचं जेवण झाल्यानंतर एक चमचाभर आपल्याला घ्यायचे आणि चावून चावून ते खायचे आणि संध्याकाळीसुद्धा जेवणाच्या नंतर एक चमचाभर घ्यायचे आणि चावून चावून ते खायचे. किती वेळेस खाऊ शकता तर किती वेळ खाऊ शक किती वेळा खाऊ शकता, त्याची काही साईड इफेक्ट होत नाही, परंतु किमान दोन वेळेस तरी तुम्हाला ते दिवसातून खायचे आहे. आणि किती दिवस खायचं तर एकदम चांगला रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमीत कमी साठ दिवसांपर्यंत याचा वापर तुम्हाला करावा लागेल. साठ दिवस जर तुम्ही याचा वापर केला आणि साठ दिवसानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पूर्णपणे निघून गेलेल्या आहेत. तुमच्या केसांमध्ये एक ऑइलीपणा तुम्हाला जाणवेल, म्हणजे केसांना पोषण तत्व तुम्हाला पूर्णपणे मिळाल्याचं जाणवेल. केस तुमचे पांढरे झालेले आहेत ते काळे व्हायला लागलेले तुम्हाला दिसतील, इतका याचा परिणाम तुम्हाला जाणवेल. ज्या व्यक्तींना पायांना सूज येते किंवा मग सांध्यांमध्ये कटकट वगैरे होतं, ज्यांचं वय जास्त आहे अशा व्यक्तींनी दोन वेळेस हे खायचेच आहे. सकाळी उपाशीपोटी खायचं आहे आणि संध्याकाळी जेवणाच्या नंतर खायचं आहे. तुमच्या सांध्यांमधलं वंगण याने नॅचरलरित्या वाढायला सुरुवात होते, इतकं हे महत्त्वाचं आहे. आणि वयस्कर माणसांना ब्लॉकेजेसच्या समस्या जास्त प्रमाणामध्ये जाणवतात, तर त्याच्यापासून सुद्धा हा पदार्थ तुम्हाला वाचवतो, तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवतो, ऍसिडिटी, बद्धकोष्ठतेचा त्रास पूर्णपणे घालवतो. इतका हा महत्त्वाचा आणि चमत्कारिक पदार्थ आहे. म्हणून तुम्ही हा पदार्थ सांगितलेल्या पद्धतीने सांगितलेल्या वेळेला तुम्ही अवश्य खाऊन बघा. तुम्हाला साठ दिवसानंतर याचा रिझल्ट कसा मिळाला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी आपल्या मायबोली मराठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.